त्यांच्या सभांना फक्त गर्दी होते मतदान मिळत नाही ते राजकारण पार्ट टाईम करतात राजकारण हा काही त्यांचा पिंड नाहीये फक्त भाषणापुरतीच राज ठाकरे मर्यादित राहिलेत राज ठाकरेंवरती होणाऱ्या या सर्वसामान्य टीका विशेषतः दोन हजार चौदा नंतर राज ठाकरेंच्या पक्षाला गळती लागली खरंतर दोन हजार नऊ मध्ये भावी मुख्यमंत्री म्हणून शिवसेनेला संपवून नवा पक्षा म्हणून समोर येणारी पार्टीही मनसे होती पण राज ठाकरेंना हे सातत्य टिकवता आलं नाही त्यातही पक्ष आणि संघटना बांधणीच्या कार्यक्रमात राज ठाकरे अयशस्वी ठरले परिणामी हक्काचा मतदार हक्काची वोट बँक त्यांना जोडता आली नाही टीका सातत्यानं राज ठाकरेंवर झाली आजही विरोधक हेच करताना दिसतात आज राज ठाकरेंचा प्रमुख विरोधी पार्टी आहे ती भाजप आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना गेल्या चार महिन्यांपासून राज ठाकरे या दोन्ही पक्षांवर तुटून पडल्याचं दिसतं पण राज ठाकरेंना विरोध करताना मात्र हे दोन्ही पक्ष पक्षराज यांच्या फक्त सभाच गाजतील त्यांचं राजकारण संपलेलं आहे त्यांच्यामुळे महायुतीला काही फरक पडणार नाही अशीच टीका करताना दिसतात पण ह्यावेळेचे राज ठाकरे वेगळे आहेत यावेळी राज ठाकरेंना हलक्यात घेणं भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेला महागात पडू शकतं नेमकं कसं तेच या व्हिडिओतनं पाहूयात राज ठाकरेंना यंदा हलक्यात घेऊन चालणार नाही असं म्हणण्याचं पहिलं कारण आहे ते म्हणजे यंदा त्यांना महाविकास आघाडीची साथ आहे आजपर्यंत राज ठाकरेंनी लढलेल्या सगळ्या निवडणुका या एकट्यानं लढलेल्या होत्या पर्यायानं जिथं मनसेची पक्षसंघटना पक्षाची कार्यकारिणी आणि स्थानिक नेत्यांचं पाठबळ आहे अशा निवडक ठिकाणीच राज ठाकरेंना उमेदवार देता आले जिथला स्थानिक नेता मनसेकडे आहे आणि त्यांची त्या त्या मतदारसंघात किमान ताकद आहे अशाच ठिकाणी मनसे लढताना दिसली दुसरीकडे राज ठाकरेंचे मतदार असले तरी अशा मतदारांना ताकदीच्या उमेदवारांचा पर्याय राज ठाकरेंच्या मनसेला उभा करता येत नव्हता यावेळी मात्र पक्षाच्या निर्मितीपासून पहिल्यांदाच राज ठाकरे हे आघाडीत लढताना दिसू शकतात पर्यायानं मनसेचा जो काही थोडाफार वोट शेअर असेल तो पहिल्यांदा अधिकृतपणे महाविकास आघाडीकडे ट्रान्स्फर होताना दिसू शकतो आणि हीच गोष्ट महाविकास आघाडीच्या पातळीवर देखील घडताना दिसून येईल मनसेचे उमेदवार हे आजवर आघाडी आणि युतीच्या उमेदवारांच्या कचाट्यात सापडत होते ह्यावेळी मात्र थेट महाविकास आघाडीसोबत असल्याने महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचं त्यांच्या यंत्रणेचं पाठबळ मनसेच्या मागे उभं राहताना दिसून येऊ शकतं याचा फायदा पहिल्यांदा मनसेच्या उमेदवारांना होताना दिसेल आता या गोष्टींचा किती इम्पॅक्ट होऊ शकतो हे समजून घेण्यासाठी काही प्रॅक्टिकल उदाहरणं आपल्याला पाहायला हवीत जसं की पुण्या शेजारचा खडकवासला मतदारसंघ या मतदारसंघातला काही भाग शहरात येतो तर काही भाग जिल्हा परिषदेत इथून कधी काळी रणीश वांजळे निवडून आले होते इथे रमेश वांजळेंना मांडणारी वोट बँक मनसेच्या सोबत आहे तर विरोधात पवारांच्या राष्ट्रवादीचे दोडके आणि भाजपचे भीमराव तापकीर आहेत यावेळी भीमराव तापकीरीतनं एक लाख त्रेसष्ट हजार एकशे एकतीस मतं मिळून विजयी झाले तर पवार गटाच्या दोडकेंना तब्बल एक लाख दहा हजार मतं मिळालीयत मनसेच्या वांझळ्यांना बेचाळीस हजार मतं मिळालेत अर्थात या समीकरणात महाविकास आघाडीसोबत लढताना भाजप विरोधातील मतांचं ध्रुवीकरण हे थांबवता येतच याशिवाय जिल्हा परिषद गटातल्या आणि मनपाच्या काही वॉर्डवर मनसे आणि महाविकास आघाडीची ताकद वाढताना दिसू शकते सांगण्याचं मतितार्थ इतकाच आहे की मनसेची स्वतःची अशी ताकद नसल्याचे आरोप होत असले तरी बऱ्याच ठिकाणी मनसेकडे ठराविक अशी वोट बँक आहे या वोटबँकेला महाविकास आघाडीचं आणि महाविकास आघाडीला मनसेचं बळ पहिल्यांदाच मिळणार आहे त्यातही राज ठाकरेंची जी काही वोटबँक आहे ती कोणत्याही विचारसरणीवर आधारित नसून ती फक्त राज ठाकरे या एका फॅक्टरवर वर्कआउट होते पर्यायानं ही बँक राज ठाकरे म्हणतील तिकडे ट्रान्स्फर होणं तुलनेमध्ये सोपं ठरू शकतं राज ठाकरेंना यंदा हलक्यात घेऊन चालणार नाही असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे ठाकरे ब्रँडशी पॉवर भाजपकडनं सातत्यानं ठाकरे संपलेत अशी टीका होते पण मुंबईच्या राजकारणात ठाकरे फॅक्टर महत्वाचा ठरू शकतो राज्यभरात मागच्या विधानसभेत शिवसेना ठाकरे गटाचा दारुण पराभव झालेला आहे फक्त वीस जागा शिवसेनेच्या ठाकरे गटाला जिंकता आल्यात तरीसुद्धा या वीस जागांपैकी दहा जागा या मुंबई आणि मुंबई परिसरातल्या आहेत हे सुद्धा विसरून चालणार नाही मुंबईत आजही ठाकरे फॅक्टर जिवंत आहे हे सर्व्हेमधून सांगण्यात येतं भाजप आता ह्याच फॅक्टरला विरोध करण्यासाठी ही निवडणूक हिंदुत्वाच्या मुद्द्यावर घेऊन जाण्याचा प्रयत्न करते पण ठाकरेंच्या एकत्रित मोर्चामुळे ही निवडणूक भाजपसाठी मराठी माणूस महाराष्ट्र धर्मविरुद्ध राष्ट्रीय पक्ष उपरे पक्ष गुजरात दर्जन भाजप ह्या मुद्द्यांकडे सरकताना दिसू शकते थोडक्यात ठाकरे बंधूंचं एकत्रित येणं हे मराठी माणसासाठी भावनिक फॅक्टरवर वर्क होताना दिसू शकतं पण त्याहूनही महत्वाचा मुद्दा म्हणजे या ठाकरे ब्रँडला नरेटिव्ह देण्याचं काम राज ठाकरे करताना दिसून यायला लागलेत सभा गाजवणं भाषण करणं आणि योग्य पद्धतीनं खास बाळासाहेबांच्या शैलीत टीका करण्यात राज ठाकरेंचा हातखंड आहे उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे नेमकी कुठली कमतरता होती असं विचारलं किंवा एकूणच महाविकास आघाडीकडे कशाची कमतरता होती असं विचारलं तर या आघाडीकडे एक उत्तम नरेटर नव्हता जो राज ठाकरेंमुळे ह्या आघाडीला मिळालाय असं म्हणता येईल अगदी अलीकडची उदाहरणं पाहिली तर वोट चोरीचा नरेटिव्ह राज ठाकरे आपल्या भाषणातनं चर्चेत आणतात राज ठाकरेंची भाषणं ही ऐकली जातात समजून घेतली जातात हे नाकारून चालत नाही पर्यायानं महाविकास आघाडीचा वोट चोरीचा मुद्दा कधी नव्हे तो तळागळापर्यंत पोहोचताना दिसतोय भाजप राज ठाकरेंच्या आरोपांना आपण सिरियसली घेत नसल्याचा दावा करत असली तरी राज ठाकरेंनी शहाण्णव लाख बोगस मतदारांचा दावा केल्यानंतर भाजपची संपूर्ण टीम ह्या आरोपांचं खंडन करण्यासाठी चार दिवस दिवस राबत होती ही वस्तुस्थिती आहे थोडक्यात निवडणुकीच्या मैदानात मुद्दे ड्राईव्ह करायचे असतात विरोधकांना आपल्या मैदानावर आणायचं असतं राज ठाकरे आपल्या भाषणातनं ते साध्य करतात पर्यायानं राज ठाकरेंची भाषणं वरण इलेक्शनमध्ये गाजायला लागली तर भाजपची संपूर्ण यंत्रणा फक्त राज यांच्या आरोपांना विरोध करतच ही निवडणूक घलवू शकते थोडक्यात ठाकरे ब्रँड फक्त भावनिक नाहीये तर राज ठाकरे हे नरेटिव्हच्या पातळीवर सर्वात परफेक्ट ठरताना दिसू शकतात आणि त्याची मोठी किंमत भाजपसोबतच एकनाथ शिंदेंना चुकवावी लागू शकते राज ठाकरेंना यंदा हलक्यात घेऊन चालणार नाही असं म्हणण्याचं तिसरं कारण आपल्याला सांगता येतं ते म्हणजे राज ठाकरे आता आर या पार या भूमिकेत आहेत राज ठाकरेंनी आपल्या मुलाखतीतनं उद्धव ठाकरेंना साथ दिली आणि उद्धव ठाकरेंनी सुद्धा तात्काळ प्रतिसाद दिला त्यानंतर ठाकरे बंधू एकत्र येणार अशा चर्चा जडू लागल्या पण एकूणच राज ठाकरेंची आजवरची भूमिका पाहता राज ठाकरे एकत्रित निवडणूक लढणार नाहीत असं बोललं जाऊ लागलं राज ठाकरे दोन हजार चौदाच्या लोकसभेत भाजपला पाठिंबा देत होते त्याच वर्षीच्या विधानसभेत ते स्वतंत्र लढत होते एकोणीसच्या लोकसभेत ते मोदींच्या विरोधात सभा गाजवत होते पण त्याच वर्षीच्या विधानसभेत ते स्वतंत्रपणे लढत होते पुढे चोवीसच्या लोकसभेत त्यांनी मोदींसाठी सभा घेतली आणि त्याच वर्षीच्या निवडणुकींमध्ये ते विधानसभेला स्वतंत्र लढले थोडक्यात ही धरसोड भूमिका राज ठाकरेंची ह्यावेळी देखील असणार उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचं जागावाटप फसणार किंवा काँग्रेस राज ठाकरेंसोबत लढायला तयारच होणार नाही असं बोललं जात होतं पण जसजशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येतात तसतसं उद्धव आणि राज यांचं चांगलंच जमतंय अशा चर्चा होताना दिसतात त्याचं महत्वाचं कारण म्हणजे राज ठाकरेसुद्धा या निवडणुकींमध्ये आता करो या मरो या भूमिकेत असल्याचं दिसतंय उद्धव ठाकरेंचं राजकारण संपुष्टात आलं तर एका अर्थाने ठाकरे ब्रँडचंच मुंबईतनं संपतो आणि ज्याचा तोटा राज ठाकरेंना सुद्धा होऊ शकतो हे राजकारण राजांना चांगलंच समजत असल्यानं राज यांनी यावेळी उद्धव ठाकरेंना साथ द्यायचं ठरवलं असावं उद्धव ठाकरेंच्या हातातनं मुंबई महानगरपालिका गेली तर भाजप आणि शिंदेची जोडी किती अडचणीची ठरू शकते याची जाणीव राजांना आहे दुसरीकडे भाजपसोबत जाऊन सुद्धा हाती काहीच सापडत नसल्याची जाणीवसुद्धा राजांना झालेली असावी अर्थात याच राजकारणातनं राज ठाकरे सध्या करो या मरो या भूमिकेतनंच लढताना दिसू शकतात आणि मी नाही तर कोणीच नाही ही, ही भूमिका अनेकांना अडचणीची ठरू शकते आता राज ठाकरेंच्या आर्यापारच्या पारच्या भूमिकेमुळे ते बऱ्याच ठिकाणी नमती भूमिका घेऊन आघाडी टिकवताना दिसू शकतील तशा प्रकारे तिकीट वाटप करताना दिसू शकतील आणि हीच गोष्ट भाजपसाठी अडचणीची ठरू शकते असं म्हणता येतं तुम्हाला काय वाटतं राज ठाकरेंचा फॅक्टर मुंबई इलेक्शनमध्ये गेम चेंजर ठरेल का तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि गर्जना मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद